हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. सगळ्यांना नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कृष्ण जन्माष्टमी याची माहिती घेणार आहोत. ही माहिती इंग्रजी भाषेमध्ये आहे, ती तुम्हाला मी मराठी भाषेमध्ये सांगणार आहे. म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये कृष्ण जन्माष्टमीनिमित्त माहिती घेणार आहोतच, त्याचबरोबर इंग्रजी भाषेचा अभ्यास करणार आहोत. इंग्रजी भाषा वाचायची कशी आणि ती समजून कशी घ्यायची आणि शिक्षकांनी अशा प्रकारचे पॅसेज विद्यार्थ्यांना शिकवत असताना शिक्षकांनी कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारावेत, विद्यार्थ्यांनी या प्रश्नांची उत्तरे कशा प्रकारे द्यावीत, हे सुद्धा आपण यामध्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूया कृष्ण जन्माष्टमी बद्दलची माहिती. Krishna Janmashtami is observed on eighth day of the Krishna Paksha in bracket dark fortnight in the Hindu calendar month of Shravan. तर याचा अर्थ असा आहे की हिंदू कॅलेंडरनुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील आठव्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. या ठिकाणी डार्क फोर्टनाईट असा उल्लेख आहे, म्हणजे गडद पंधरवडा, फोर्टनाईट म्हणजे पंधरवडा असं कृष्ण पक्षाला दुसरं नाव आहे. पाहूया आता आपण अर्थ पाहिला. आता आता जरा व्याकरणाबद्दल आपण चर्चा करूया. पहा, Krishna Janmashtami is observed, Krishna Janmashtami साजरी केली जाते बाय पीपल आपण असं म्हणूया. या ठिकाणी इज आणि क्रियापदाचं ऑब्झर्व या क्रियापदाचं तिसरं रूप आलेलं आहे. म्हणजे हे जे वाक्य आहे ते पॅसिव्ह व्हॉइसमधील आहे. म्हणजे ॲक्टिव्ह व्हॉइस आपण असं म्हणूया, पीपल ऑब्झर्व कृष्ण जन्माष्टमी, त्याचा passive voice Krishna Janmashtami is observed by people.
असं या ठिकाणी होईल. पुढे on a day, on is preposition, म्हणजे शब्दयोगी अव्यय आहे. इंग्रजीमध्ये प्रिपोजिशन नामापूर्वी येतं. ऑन ए डे आठव्या दिवशी, of the Krishna Paksha or dark fortnight, म्हणजे कृष्ण पक्षातील आठव्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. In the Hindu calendar month of Shravan, म्हणजे हा जो महिना आहे तो श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये आठव्या दिवशी कृष्ण ज जन्माष्टमी साजरी केली जाते. आता याच्यावर जर प्रश्न विचारायचे असतील आपल्याला तर आपण कसे विचारू शकतो पहा. What is observed on eighth day of Krishna Paksha in month in the month of Shravan? तर उत्तर येईल Krishna Janmashtami is observed on eighth day of Krishna Paksha in the month of Shravan. असं आपण प्रश्न आणि उत्तरे घेऊ शकतो. किंवा अजून एक प्रश्न असं विचारता येईल, which month is mention in this passage? या परिच्छेदामध्ये कोणत्या महिन्याचा उल्लेख आलेला आहे? तर Shravan month is mention in this passage असं आपण उत्तर देऊ शकतो. पुढे आपणाला जो परिच्छेद दिलेला आहे तो असा आहे, Hindus believe that nearly six thousand years ago on same day Krishna was born to Vasudev and Devaki in the prison in Mathura असं वाक्य आहे. त्याचा अर्थ असा आहे की हिंदू लोक असं मानतात की जवळजवळ, नियरली म्हणजे जवळजवळ सहा हजार वर्षापूर्वी मथुरा येथे तुरुंगामध्ये वासुदेव आणि देवकी यांच्या पोटी कृष्णाचा जन्म झाला होता असा याचा अर्थ आहे. आता आपण जरा हे समजून घेऊया. पहा, Hindus believe that. What do Hindus believe? Hindu लोक काय कशावर विश्वास ठेवतात किंवा काय समजतात? Hindus believe that nearly six thousand years ago Krishna was born to Vasudev and Devaki in the prison in Mathura. हे त्याचं उत्तर आहे. आता हा जो भाग आहे याच्यावर आपण प्रश्न तयार करूया. How many years ago was Krishna born? म्हणजे कृष्णाचा जन्म किती वर्षापूर्वी झाला होता? तर उत्तर येईल Krishna was born nearly six thousand years ago. आता पुढे सांगितलेलं आहे ऑन the same day, मग हे सहा हजार वर्षापूर्वी. ऑन the same day म्हणजे eighth day of Krishna Paksha in the month of Shravan हा त्याचा अर्थ आहे. म्हणजे या ठिकाणी आपण असा प्रश्न विचारू शकतो, When was Krishna born? कृष्णाचा जन्म केव्हा झाला होता? तर उत्तर येईल Krishna was born on the eighth day of Krishna Paksha in the month of Shravan असं त्याचं उत्तर होईल. ते ऑन सेम डे हे समजून घ्या. पुढे Krishna was born to Vasudev and Devaki. Vasudev आणि देवकी यांच्या पोटी कृष्णाचा जन्म झाला होता. Who was born to Vasudev and Devaki? उत्तर येईल Krishna was born to Vasudev and Devaki. किंवा who gave birth to Krishna? Vasudev and Devaki gave birth to Krishna असं याचं उत्तर होईल. In the prison in Mathura. पहा, मथुरेमधील तुरुंगामध्ये कृष्णाचा जन्म झाला होता. Where was Krishna born? Krishna was born in the prison in Mathura हे त्याचं उत्तर आहे. इन हे प्रिपोजिशन आहे, हे सु हा हे इन सुद्धा प्रिपोजिशन आहे. तर पुढे असं सांगितलेलं आहे, इथे पहा, मथुरा वेअर ज्या ठिकाणी, they were confiscated by the devil demon Kans. म्हणजे मथुरेमध्ये तुरुंगामध्ये वासुदेव आणि देवकी यांनी कृष्णाला जन्म दिला. ज्या मथुरेमध्ये, मथुरा वेअर ज्या मथुरेमध्ये Vasudev and Janaki were confiscated. They means Vasudev and Janaki Devaki, sorry, confiscated imprisoned, त्याला समानार्थी शब्द आहे इम्प्रिझन, तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. हा सुद्धा पॅसिव्ह व्हॉइस आहे. They were confiscated, त्यांना तुरुंगात ठेवण्यात आलं होतं, त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलेलं होतं. कोणी ठेवलं होतं? By the evil demon Kans, दुष्ट राक्षस कंस याच्याकडून वासुदेव आणि देवकी यांना तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. पहा, आता या ठिकाणी थोडी अधिकची माहिती अशी आहे की कंसाला आकाशवाणी झालेली होती की वासुदेव आणि देवकी यांच्या पोटी जो आठवा पुत्र जन्माला येईल त्याच्याकडून तुझा अंत होईल, अशी आकाशवाणी झालेली होती. म्हणून कंसाने ह्या वासुदेव आणि देवकी यांना तुरुंगामध्ये ठेवलं होतं आणि तो त्यांना पुत्रप्राप्ती झाली की त्यांच्या मुलाला, लहान बाळाला मारून टाकत असे. कारण त्याला वाटे की जर हे जिवंत राहिले किंवा आठवा पुत्र जिव जिवंत राहिला तर आपल्याला धोका आहे, आपण मारले जाऊ असं कंसाला वाटायचं. म्हणून त्यां त्यांनी काय केलं होतं, वासुदेव आणि देवकीला तुरुंगात ठेवून तो त्यांच्या बाळांना मारत असे. आता या ठिकाणी पहा, कंस असं लिहिलेलं आहे. Who was the maternal uncle of Krishna. इथं हे कंस जे नाव आहे याबद्दल या वाक्याने माहिती सांगितलेली आहे. कंस कोण? तर जो कृष्णाचा मामासुद्धा होता. मॅटर्नल अंकल म्हणजे मामा. म्हणजे या ठिकाणी कंसाबद्दल who was also the maternal uncle of Krishna या वाक्याने जास्त माहिती सांगितली म्हणून ॲडजेक्टिव्ह क्लॉज आहे.
नामाबद्दल विशेष माहिती सांगणारं जे वाक्य असतं त्याला ॲडजेक्टिव्ह क्लॉज म्हणतात. तर अशा पद्धतीने तुम्ही समजून घ्यायचं आहे. पुढे असं सांगितलेलं आहे, It is believed that Lord Vishnu took avatar reincarnation in form of Krishna to end the evil rule of Kamsa by slaying him. याचा अर्थ असा आहे, असं मानतात की लॉर्ड विष्णूंनं Krishna रूपामध्ये अवतार घेतला कशासाठी? हा जो दुष्ट कंस होता त्याला मारून त्या कंसाच्या राज्यातील लोकांना सुखी करायचं होतं. ते कंसाचा नाश करण्यासाठी लॉर्ड विष्णूंनी Krishna अवतार घेतला असं मानलं जातं. आता थोडं भाषेसंदर्भात पाहूया, आपण काही प्रश्न घेऊया. या ठिकाणी it is believed, what is believed? तर उत्तर येईल, It is believed that Lord Vishnu took avatar in form of Krishna to end the evil rule of Kamsa by slaying him. असाही प्रश्न विचारता येईल, Who took avatar in form of Krishna? Krishna रूपात कोणी अवतार घेतला? Lord Vishnu took avatar in form of Krishna. पुढे असा एक प्रश्न विचारता येईल, Why did Vishnu take avatar in form of Krishna? Vishnu took avatar in form of Krishna to end the evil rule of Kamsa by slaying him. अशा पद्धतीनं तुम्ही याचं उत्तर देऊ शकता. पुढे असं सांगितलेलं आहे, Hindus see Krishna as the god of love and compassion. Hindu लोक कृष्णदेवाकडे कोणत्या दृष्टीनं पाहतात? तर Krishna हा प्रेम आणि करुणा याचा देव आहे या दृष्टीनं पाहतात. पुढे पहा, They celebrate his birthday with harmony and love towards all living beings. They means Hindus. Hindu लोक साजरा करतात कृष्णाचा वाढदिवस विथ हार्मनी, सुसंगतरित्या आणि प्रेमाने साजरा करतात. टुवर्ड्स ऑल लिव्हिंग बीइंग्स, सर्व मानवाप्रती हिंदू लोक किंवा Krishna भक्त कृष्णाचा वाढदिवस सुसंगतरित्या आणि प्रेमाने साजरा करतात. The festival is celebrated with enthusiasm and reverence throughout the country. पहा, हा पॅसिव्ह आहे. The festival is celebrated, या ठिकाणी इज आणि सेलिब्रेटेडचं तिसरं रूप आलेलं आहे. हा सण, Krishna जन्माचा सण हा साजरा केला जातो. कसा? विथ एन्थुझियाझम अँड रिव्हरन्स, उत्साहाने साजरा केला जातो, आदराने साजरा केला जातो. आता या ठिकाणी आपण असा प्रश्न विचारू शकतो, How is the Krishna Janmashtami festival celebrated? Krishna Janmashtami festival is celebrated with harmony, love, comma, enthusiasm and reverence. Exhibitions, either big or small, are organized around the temples of Sri Krishna. तर कृष्ण जन्माष्टमी साजरे करत असताना प्रदर्शनं भरवली जातात. मोठी किंवा लहान प्रदर्शनं भरवली जातात. ऑर्गनाईज, आयोजित केली जातात. पॅसिव्ह व्हॉइस, आर ऑर्गनाईज, आयोजित केली जातात. कुठे? Around the temples of Shri Krishna. ज्या ज्या ठिकाणी श्रीकृष्णाची मंदिरं आहेत त्या त्या ठिकाणी ही प्रदर्शनं, कृष्णाचं जीवन दाखवणारी प्रदर्शनं, कृष्णाचं तत्त्वज्ञान सांगणारी प्रदर्शनं भरवली जातात. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण हा वर जसा How is Krishna Janmashtami celebrated, तोच प्रश्न इथे सुद्धा आपण विचारू शकतो. How is Krishna Janmashtami celebrated? Krishna Janmashtami is celebrated by organizing exhibitions. म्हणजे प्रदर्शन भरवून कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. Ascetic people spend their day chanting mantras of Krishna and Radha. Ascetic म्हणजे Krishna भक्त किंवा तपस्वी लोक. हे आपला दिवस कसा घालवतात?
कृष्ण जन्माष्टमीचा दिवस कसा घालवतात? Chanting mantras of Krishna and Radha. Krishna आणि राधा यांचे मंत्र म्हणून आपला दिवस ते घालवतात. त्या दिवशी ते उपवास करतात, मंत्राचा जप करतात आणि कृष्ण जन्माष्टमी साजरी करतात. तर अशा पद्धतीनं आपण या व्हिडिओमध्ये कृष्ण जन्माष्टमीची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ कृष्ण जन्माष्टमीची माहिती देतोच, त्याचबरोबर इंग्रजी भाषेसंदर्भात सुद्धा आपल्याला शिकता येते. आता हे सांगत असताना काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल मी माफी मागतो. मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असल्यास कृपया ह्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Satish Dixit Sir या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हरे Krishna.